काय नाव तुमचं आणि कुठले रे?
श्रीमंत पाटील, श्रीमंत पाटील.
हा हा आज पथक आलत?
पथक आलतं, पथक काच सुद्धा उतरलं नाही, एक मिनिट थांबलंय, पुन्हा निघून गेले.
हा,
पोलीस ते सगळे तेच आहे, पळत आहे. आम्हाला काय करायचंय?
तुम्हाला कधी कळालं गावात पथक येणार आहे म्हणून?
अरे सकाळी उठल्याबरोबर बघितलं, ब- गाड्या गेल्यावर पथक गेलं म्हणून सांगितलंय.
इकडे पुढे कुठे गेलते?
पुढे कुठे गेले ते आम्हाला काय माहित नाही.
आनंदनगर.
आनंदनगर तांडाला गेलते म्हणून पण आम्ही गावातच आहे ना.
आपलं गाव हे शाळा परिषदेचे विद्यार्थी आहे सर.
हा हा तीस टक्के नुकसान भरपाईचे पैसे मिळाले आहे, बाकी अजून सत्तर टक्के माणसाला नाही.
काय म्हणलं? आता काय मागणी तुम्ही सरकारकडे?
बाकीचे पैसे द्या की त्याचं बाकी होईल.
जे नुकसान झालेले सर त्यांचे पैसे मिळावा आणि जे कर्जमाफी मुद्दा आहे ते कर्जमाफी व्हावा.
हा हा.
शेतकरी गोविंदाने आनंदाने जी शेती करावा.
हा रोज हा.
मी सोमनाथ वाघमोडे, हत्तूर नागरिक आहे आणि या ठिकाणी या शाळा जिल्हा परिषद शाळेचं मी व्यवस्थापन समितीचा सदस्य आहे. आज मी जे मला सकाळ सकाळी कळालं की केंद्रीय पथक आमच्या गावाला भेट देणार आहे असं कळाल्यामुळे मी आंघोळ करून लगेच मी या गेटजवळ शाळेत जाऊन आम्ही उभारलेले आहे. पण फक्त गाड्याच गाड्या दिसल्या, पुढं कुठं चंद्राळा शिंदखेडला जाऊन येथून आल्यावर इथं थांबतं असं थांबेल असं वाटलं होतं, पण एक मिनिट पण न थांबता त्याच्यामध्ये सगळं जिल्हाधिकारी साहेब होते, कुमार आशीर्वाद साहेब होते आणि जंगम साहेब असेल, शिवसाहेब, कोणीही न थांबता सरळ पथक तसंच निघून गेले. आमच्या गावकऱ्यांना नाराज झालेले या केंद्रीय पथकावर. कारण कसं आहे, इथं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात वर्ग आहे. आमच्या गावात हे पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. जवळजवळ तेराशे खातेदार ह्या गावातलं आहे. गाव हा दक्षिण सोलापूरमधला हा मोठा गाव आहे. मंद्रुप नंतर हा हत्तूर गाव मोठं गाव आहे. आणि जे कोळेगाव धरणात पाणी बावीस सप्टेंबरला जे वाढलेले आहे त्यानंतर रातोरात जवळजवळ आठ दिवस पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात होता. जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्याचं शेतातलं पाणीमुळं, जे महापूरचं पाणीमुळं शेती नुकसान झालेले आहे. ते केंद्रीय पथकांना माहित आहे की इथं सगळं सगळ्यात जास्त नुकसान ह्या गावामध्ये झालेलं आहे. पण शेतकरी का तर आडवे लावेल ह्या भीतीने केंद्रीय पथक सुद्धा या ठिकाणी थांबले असं मला वाटते. तर कारण तुम्ही पाहू शकता की आपलं हत्तूर जे आहे तुम्ही मीडियाद्वारे पण बघितलेले आहे, बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत पाणी उतरलेलं नाही.
आता पथक कुठे गेलं?
आता पथक आम्हाला सांगितलं नाही, आता थांबते म्हणून आम्ही सगळं हत गाव ग्रामस्थांनी इथं वेशीमध्ये ग्रामपंचायत ऑफिस समोर थांबलेले आहे, एक मिनिट सुद्धा थांबलेले नाही. हे दुःख आम्हाला खेद वाटत आहे प्रशासनावर.